नमस्कार, Grow Motivation Storiesमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे, एखादा माणूस तुमच्यावर गुप्तपणे प्रेम करत आहे की नाही हे कसे ओळखावे. 9 चिन्हे जी तुम्हाला दाखवतील की हा माणूस तुमच्यावर मनापासून प्रेम करतो. जाणून घेण्यास इच्छुक असलेल्यांसाठी शांतपणे प्रेमात असलेल्या माणसाची चिन्हे हे महत्त्वाचे आहेत की तुम्ही ऐकत असलेल्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देणे आवश्यक आहे, कारण अशा अनेक स्त्रिया आहेत ज्यांचा असा विश्वास आहे की जर एखाद्या पुरुषाने त्यांच्याशी चांगले शब्द बोलले नाहीत तर ते समानार्थी आहे की तिच्याबद्दल त्याच्या मनात भावना नाही. परंतु जर तुम्ही या माणसाचे तपशीलवार निरीक्षण केले तर तो तुम्हाला त्याच्या दैनंदिन तपशिलात थोडक्यात दाखवेल की याची खात्री आहे. या व्यतिरिक्त हे लक्षात घेतले पाहिजे की सर्व पुरुष त्यांच्या भावनांबद्दल इतके खुले नसतात, जे दर्शवते की जेव्हा ते प्रेमात असतात तेव्हा सर्वजण सारखे वागणार नाहीत. तथापि काही कृती आहेत जे कोणीही 100% लपवू शकत नाही. एक म्हणजे जेव्हा तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधता तेव्हा त्यांचा दृष्टिकोन बदलतो. पुरुषांना सहसा त्यांच्या मित्रांच्या गटात राहण्याची प्रवृत्ती असते, परंतु जेव्हा त्यांना समजते की त्यांना आवडणारी मुलगी जवळ आहे, ते थोडे चिंताग्रस्त आणि ताठ होतात. त्यामुळे हे शक्य आहे की हे लक्षात आल्यास हे मुख्यतः जेव्हा तुम्हाला कोणालाही कळू नये असे वाटते तेव्हा असे घडते. हा माणूस कदाचित त्याच्या भावना लपवू इच्छितो. हे लाजिरवाणे आहे म्हणून नाही, तर त्याऐवजी त्याला शांत व्हायचे आहे, त्याला काय वाटते आणि तुम्हाला काय वाटते याची खात्री करून घ्यायची आहे. आणि मुख्य म्हणजे तो तुमच्यावर चांगली छाप पाडण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला तो इतरांसारखा आहे असे वाटू नये म्हणून हे करत असतो. दुसरं म्हणजे त्याचा लूक त्याच्या शब्दांपेक्षा मोठ्याने बोलतो. जेव्हा माणूस प्रेमात असतो तेव्हा तो दाखवायचा नसला तरी दाखवतो. एक शब्द मुख्य आहे, काय देखावा तुम्हाला सांगेल. जर तो प्रेमात असेल तर तो तुमच्याकडे ज्या प्रकारे पाहतो तो इतर स्त्रियांकडे पाहतो त्यासारखा कधीही होणार नाही.
एकापेक्षा जास्त प्रसंगी तुम्हाला दिसेल की तो तुमच्याकडे पाहत आहे आणि जेव्हा त्याला कळेल की तुम्ही त्याला पाहत आहात तेव्हा तो लपण्याचा प्रयत्न करेल. हे देखील खूप शक्य आहे की तो तुमच्याकडे अगदी नकळतपणे पाहील म्हणून तुमच्या लक्षात येणे सोपे होईल. तिसरं म्हणजे तुम्ही आजूबाजूला असता तेव्हा तो लाजतो. सर्वच बाबतीत स्त्रिया लाजतात असे नाही. प्रेमात असलेल्या लोकांसाठी हा हावभाव वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण सर्वात पुरुषी पुरुष देखील त्याच्याशी हे होऊ शकतात. ही लाली सामान्यतः तेव्हा उद्भवतात जेव्हा त्यांना एक प्रकारची प्रशंसा मिळते ज्याची त्यांना अपेक्षा नसते, किंवा त्याला आनंददायी वाटणारी काही कृती करा. म्हणून मी तुम्हाला तुमचे डोळे उघडे ठेवण्याची शिफारस करते. चौथं म्हणजे हे तुम्हाला समजते की तुम्ही त्याच्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहात. बऱ्याच वेळा हे साधे तपशील असतात जे तुम्हाला सांगतील की एखादी व्यक्ती तुमच्यावर प्रेम करत आहे, जे तुम्ही लक्षात घेऊ शकता. उदाहरणार्थ, जेव्हा ते गप्पा मारत असलेल्या लोकांच्या गटात असतात आणि बाकीचे जे प्रकट करतात त्यापेक्षा तुम्ही जे बोलता त्यास तो अधिक महत्त्व देतो. या मुलासाठी तुम्ही फक्त ती व्यक्ती आहात जिच्याकडे त्याने लक्ष दिले पाहिजे, तो करत असलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी, कारण तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे जाणून घेण्याचा हा एक मार्ग आहे. पाचवं म्हणजे तुमच्या बदलांकडे लक्ष देणारा. हा तो मुलगा आहे जो जेव्हा तुम्ही नवीन धाटणी घेत असाल तेव्हा लक्षात येईल. तुमचे केस रंगवा, तुम्ही नवीन पोशाख घातला असल्यास किंवा यासारख्या गोष्टी, आणि तुम्हाला ते कळेल कारण तो तुम्हाला सांगेल की हा नवीन बदल तुमच्यासाठी खूप चांगला दिसतो. इतरांसोबत काय घडू शकते ज्यांना ते नंतर नक्कीच लक्षात येईल. सामाजिक नेटवर्क देखील या टप्प्यावर समाविष्ट केले जातात, कारण हे सामान्यतः तुम्ही जे पोस्ट कराल ते पहिले लाईक करतील.
असंही असू शकतं की तुम्ही किती छान दिसता हे तो तुम्हाला सांगतो. सहावं म्हणजे तुमचे मित्र कितीही आकर्षक असले तरीही ती त्याच्या लक्षात येणार नाही. जेव्हा तुमचे मित्र किंवा मैत्रीण असतात तेव्हा हे अगदी सामान्य आहे की जेव्हा त्यांना तुमचे सुंदर मित्र किंवा ओळखीचे लोक दिसतात तेव्हा ते तुम्हाला त्यांचा नंबर द्यायला सांगतात किंवा त्याच्याशी ओळख करून द्यायला सांगतात, जे काही अनौपचारिक वाटेल. म्हणून जर या मुलाला माहीत असेल की तुम्ही आजूबाजूला आहात, मुलीच्या या माणसासोबत स्वतःला नाही आणि तो फक्त तुमच्याकडे लक्ष देतो, हे एक चांगले चिन्ह आहे की त्याला तुमच्यामध्ये खूप रस आहे. जेव्हा एखादा खरा माणूस तुमच्या सभोवतालच्या अनेक सुंदर स्त्रियांसाठी तुमची काळजी घेतो, तुमचा मत्सर करण्याचा त्याचा कोणताही हेतू नसेल. त्याचे मुख्य प्राधान्य तुम्ही असणार असल्याने तो तुम्हाला इतके खास वाटेल की इतरांना तुमच्या जागी राहावेसे वाटेल. सातवं म्हणजे तो तुम्हाला वारंवार स्पर्श करण्याचा प्रयत्न करू शकतो आणि तुम्हाला असे वाटेल की ते अपघाती आहे. एकापेक्षा जास्त प्रसंगी तुमच्याशी शारीरिक संपर्क साधण्याचा प्रयत्न करेल, जसे की तुमच्या हातांना स्पर्श करणे किंवा पाठीवर हात ठेवणे. ते फक्त सूक्ष्म स्पर्श आहेत आणि त्यात अतिशयोक्ती नाही, कारण तुम्ही त्याच्यावर वाईट छाप पडू नये अशी त्याची इच्छा असते. हे घर्षण हे नकळतपणे करणे शक्य आहे, पण तुम्हाला चीड वाटणार नाही. आठवं म्हणजे तुम्हाला ज्याची गरज आहे त्यात ते तुम्हाला मदत करतील. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही या माणसाला मदतीसाठी विचाराल तेव्हा तो तुम्हाला मदत करेल आणि आपण त्याला विचारले नाही तरीही जेव्हा तो आपल्याला कठीण परिस्थितीत पाहतो तेव्हा तो आपला पाठिंबा देईल. हे लक्षात घेण्यासारखे आहे की हा विशिष्ट मित्र तुम्हाला काहीही न मागता मदत करेल. नववं आणि महत्त्वाचं म्हणजे त्याला तुमची खरेदी करायला तुमच्यासोबत जायला हरकत नाही. जेव्हा एखादा माणूस तुमच्यासोबत कपडे किंवा इतर खरेदी करण्यासाठी जाण्याची ऑफर देतो, गोष्ट म्हणजे तुमच्यासाठी काहीतरी वाटणे. पुरुषांना करायला आवडते असे काही नाही नसल्यामुळे तो तुमच्यावर प्रेम करत आहे आणि त्याला तुमच्या बाजूने जास्तीत जास्त वेळ घालवायचा आहे याची खात्री आहे. हे आहेत 9 चिन्हे जे तुम्हाला सांगतील की एक माणूस तुमच्यावर मनापासून प्रेम करतो. एक माणूस जो गुप्तपणे आपल्यावर प्रेम करतो तो तुमच्या सर्व भावना लपवू शकणार नाही, कारण त्याला नको असले तरीही तो आपल्या हातवारे आणि कृतीने ते दर्शवेल. तर ही होती आजची माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.